नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर शहर हे पर्यावरण पूरक शहर म्हणून ओळखलं जातं. जर एकंदरीतच पाहिलं तर निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे छोटंसं बदलापूर शहर आपल्याला पाहायला मिळते. परंतु काही आस्थापनं, काही ढाबे आणि काही जे दुकानदार आहेत ते ह्या पर्यावरणाचा ऱ्हास करायला निघालेत की काय, असा प्रश्न जो आहे तो आता सध्या पर्यावरण प्रेमी जे आहेत ते उचलताना पाहायला मिळत आहेत. खरं तर नुकतंच आपण पाहिलं तर पूर्ण जगभरात, संपूर्ण देशात क्रिसमसची धूम होती, सोबतच नवीन वर्षाचा देखील जल्लोष पाहायला मिळाला. त्या नवीन वर्षामध्ये बदलापूर शहरामध्ये अनेक आस्थापना असतील, अनेक ढाबे असतील, अनेक कॅफे असतील, याच्या समोर असलेल्या झाडांमध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली होती. खरं तर रोषणाई करण्याला विरोध नाहीये, परंतु ती रोषणाई जी होती ती झाडांवरती करण्यात आली होती आणि त्याच्यामुळे कुठेतरी जैवविविधता जी आहे ती नष्ट होण्याचा मार्गावरती आहे की काय, असा प्रश्न जो आहे तो आता बदलापूरचे पर्यावरण प्रेमी जे आहेत, निसर्गप्रेमी जे आहेत ते विचारताना पाहायला मिळत आहेत. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पर्यावरण प्रेमी असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, जैवविविधता कुठेतरी नष्ट होते अशा प्रकारे झाडांवरती विद्युत रोषणाई करण्यामुळे, काय नेमका तुमचा अभ्यास आहे आणि कशा प्रकारे हे हानिकारक असणार आहे?
अ, सर्वात आधी अनिकेत, अ, तुझे आणि ठळक वार्ताचे आभार मानीन. हा एक सुंदर मुद्दा आज तुम्ही या माध्यमातून उचलून धरला. अ, नक्कीच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रोषणाई केली जाते, चांगली गोष्ट आहे. पण त्या रोषणाई करताना काही गोष्टींची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
झाडांवरती जेव्हा ती विद्युत रोषणाई सोडली जाते ते एका ठराविक वेळेचा भाग म्हणून ठीक आहे, पण सतत ती रोषणाई असेल तर त्यातनं जे काही सूक्ष्म तंतू असतात किंवा जे अशा गोष्टी असतात की त्यांनी शॉक वगैरे प्रकार लागू शकतो.
बरोबर.
झाड ही एक सजीव गोष्ट आहे, त्याला भावना असतात, चेतना असतात आणि त्याच्यामुळे झाडांच्या वाढीला त्याचा नक्कीच परिणाम होतो.
बरोबर.
इतकंच नाही तर झाडांवरती बरेचशा पक्ष्यांची घरटं असतात. जर आता आपण बघितलं तर चिमणी हा प्रकार आपल्याला खूप कमी दिसायला आता लागलाय.
बरोबर.
त्याच्यामागे ते रेडिएशन्स वगैरे कारण तर आहेतच, पण फक्त तेवढीच कारणं नाही.
येस.
हे झाडांवरती जेव्हा लाईट वगैरे सोडतो तर तेव्हा बरेचसे पक्षी असतात, कावळ्या कबुतरांची घरटी असतात, त्यांना शॉक लागतात, त्यांना ती भीती होते. कारण आपल्याला जसं दिवसभराचा उजेड जेव्हा आपल्याला सहन होत नाही तेव्हा आपण रात्रीचा अंधार बघतो आणि पक्षी देखील रात्री घरट्यांकडे प-, पोहोचतात आणि त्यांना देखील तो काळोख हवा असतो.
बरोबर. हम्म.
त्या विद्युत रोषणाईमुळे ते रात्री त्या झाडांवरती येत नाही. एका प्रकारे त्यांचं घर उद्ध्वस्त झालं.
नक्कीच.
आणि हे पुन्हा एक अन्न साखळी आहे. ते पक्षी, एक किडे मुंग्या या सगळ्या एका प्रकारे कुठे ना कुठे त्यांना हानी पोहोचतेच आणि भविष्यामध्ये जशी चिमणी नष्ट झाली त्याप्रमाणे इतर पक्षी नष्ट होतील आणि त्याचाच परिणाम भविष्यात आपल्या माणसांवरती पण नक्कीच होऊ शकतो. तात्पुरत्या सजावटीचा भाग म्हणून ती लाईट जर मारायचीच असेल तर एक खालून मारली फोकस वगैरे तेवढ्या गोष्टी ठीक आहेत, पण ते अशा वायरी लटकताना दिसतात, ते रात्रीच्या अंधारात आपल्याला सुंदर दिसतं, पण जेव्हा दिवसा ते विद्रूप त्याचा चेहरा असेल किंवा त्याच्यामुळे पक्ष्यांना होणारा त्रास, त्या झाडांना होणारा त्रास, झाडांची होणारी वाढ, या सगळ्या गोष्टी पुढे जाऊन नक्कीच हे करतील.
बरोबर.
परत त्यासाठी ग्रीन ट्रिब्युनल आहे, जे राष्ट्रीय हरित लवाद, त्यांचे देखील काही नियम आहेत या बाबतीमध्ये, ते देखील पाळणं गरजेचं आहे.
बरोबर.
खरं म्हणजे झाडांना खिळे मारण्यापासून किंवा झाडांवरती अशा लाईट करणारा विरोध आहे, ते नियम आहेत, हे नियम कुठेतरी धाब्यावर बसवले जातात आणि त्याच्यामुळे ही सजीव सृष्टी देखील भविष्यात नक्कीच धोक्यात येऊ शकते. त्यामुळे याला विरोध असणं आणि तिथल्या जे मालक असतील किंवा जे कोणी करत असतील त्यांनी या गोष्टींसाठी काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच. अ, जसं की तुम्ही सांगितलं की झाड हे सजीव आहे आणि तिकडे पक्षी जे आहेत ते आपला विसावा करतात, परंतु आता तो विसावा कुठेतरी दुरावला जातोय. परंतु हे माणसांसाठी पण तितकंच घातक आहे का येणाऱ्या काळामध्ये?
नक्कीच, जसं मी सांगितलं की अन्न साखळी, अन्न साखळीमधला एकूण एक घटक महत्वाचा. जसं आपण लहानपणी ऐकलेलं की गांडूळ असतो, तो माती भुसभुशीत करण्यासाठी ती माती खातो, इतर किड्या मुंग्या त्याला खातात, नंतर उंदीर त्याला खातो, उंदीर सापाला खातो. ती अन्न साखळी आपण प्रत्येकाने लहानपणी पुस्तकात आपण वाचलीच आहे किंवा ऐकली.
बरोबर.
त्याचप्रमाणे झाडांच्या बाबतीत हे इतर जे पक्षी आहेत किंवा काय, ते कुठे ना कुठे निसर्गाला हातभार लावत असतात. किंवा जर एखादं झाड आपल्याला माहिती नाही त्या झाडाचं महत्व काय असेल, पण त्या झाडावरती जर विद्युत रोषणाई केली, त्यातनं करंट पास झाला, खाली खेळणाऱ्या मुलांना कधी शॉक लागू शकतो, जीवितहानी होऊ शकते. इतकंच नाही, तो सजीव झाड त्याला देखील त्याची त्याचाही जीव आहे, त्याला देखील करंट पासून त्या झाडांवरती कधी आग लागू शकते, ते झाड नष्ट होऊ शकतं. आपल्या जगभरातल्या किंवा आपल्या शहरातल्या जर विषय घेतला तर इथे अनेक विविध प्रकारची झाडं आहेत, जैवसृष्टी आहे, ती या मानाने कुठेतरी नष्ट होऊ शकते. त्यामुळे नक्कीच याचा परिणाम अन्न साखळी आणि पुढील घटकांवरती होऊ शकतो.
नक्कीच. अ, याला जबाबदार नेमकं कोण म्हणता येईल? कारण आस्थापना तर आहेच, परंतु त्यावरती कारवाई न करणारे वन विभाग असेल, महानगरपालिका असेल किंवा इतर मंडळी असतील, हे पण जबाबदार आहेत का असं वाटतं का?
हो, तितकंच जबाबदार आहेत. कारण या सगळ्या गोष्टी, भले मी माझ्या घराच्या प्रिमायसेस मधल्या झाडांना मी विद्युत रोषणाई करतो, छान आहे, मला त्या सणापुरता वगैरे ठीक वाटतं, पण मी कायमस्वरूपी करतो, कुठेतरी त्या सजीव सृष्टीला मी धोका पोहोचवतो. आणि याच्यावरती सगळी निगराणी ठेवण्याची जबाबदारी असते ती स्थानिक जे प्रशासन आहे, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, त्यांचीही जबाबदारी असते. बदलापुरातला जर आपण जर उदाहरण घेतलं तर बदलापूर पश्चिमेचा पूर्वेकडचा जो डोंगर आहे तिथे मध्यंतरी सातत्याने आग लागत होती आणि तो पट्टा जो येतो तो वन विभागाच्या अधीन, का तिथे काळजी घेतली जात नाही?
हं. बरोबर.
त्याचप्रमाणे ह्या विद्युत रोषणाईची झाडांवर होते तो पण वन विभागाचाच मुख्य जबाबदारी आहे त्यांची, किंवा स्थानिक प्रशासन आहे त्यांची जबाबदारी आहे.
बरोबर.
तर त्यांनी नक्कीच त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. काहीतरी मर्यादा आहेत, झाडांवरती होर्डिंग्स लागतात, बॅनर लागतात, त्यांना खिळे ठोकले जातात, त्यामुळे झाडं मरतात, नष्ट होतात. तर हे कुठेतरी त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक प्रशासनाने लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच. अ, शेवटचा प्रश्न असणार आहे. अ, एकंदरीत जर आपण पाहिलं तर पर्यावरण प्रेमी म्हणून आता तुम्ही सर्वजण एक होत आहेत. काय नेमकी मागणी असणार आहे आणि कशा प्रकारे जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय पुढचं पाऊल असणार आहे?
मागण्या ह्या एवढ्याच आहेत की नक्कीच आपल्याला निसर्ग वाचवायचा आहे, बदलापूर वाचवायचा आहे. जर बदलापूर झपाट्याने वाढतंय, पण कालांतराने जर इथे जर सजीवसृष्टी जर नष्ट झाली, जैवसृष्टी नष्ट झाली, जर झाडं, फळं, फुलं, पानं जर नष्ट झाली, कमी झाली, तर याचा परिणाम आपल्यावरतीच किंवा आपल्या आरोग्यावरती पुढे येणाऱ्या काळात दिसणार आहे. तर नक्कीच स्थानिक प्रशासनाने असो किंवा वनविभागाने असो, त्यांनी जे राष्ट्रीय हरित लवादाचे जे काही नियम आहेत, जे काही त्यांचे ऑफिस मेमोरेंडम असतील, सर्क्युलर असतील, त्याच्या अधीन ज्या काही गोष्टी आहेत त्यांचं तंतोतंत पालन करावं लागेल. जे या गोष्टी मोडत आहेत तर त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करून त्या संबंधितांवरती ऍक्शन घेऊन ते विद्युत रोषणाई काढली पाहिजे. त्यांच्यावरती काही दुसऱ्या ज्या कलम आहेत वगैरे ते लावून मग त्यांना या गोष्टीवरती बंदी आणणं तितकंच गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी ही गोष्ट थांबेल. कारण जोपर्यंत याची काही कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत या गोष्टी थांबणं शक्य नाही. पर्यावरणप्रेमी म्हणून आम्ही आंदोलनं करू किंवा पुढे येऊ, पण तितक्यावरतीच भागणार नाही. स्थानिक प्रशासनाने त्याच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.
नक्कीच. शहराच्या वाढत्या आधुनिकतेकडे पाहता आधीच ही जीवसृष्टी नष्ट होते आणि त्यामध्ये अशा प्रकारे झाडांच्या कतली असतील किंवा झाडांवरती केलेली विद्युत रोषणाई असेल, त्यामुळे जैवविविधता जी आहे ती कुठेतरी मागे होते. खरं तर हे प्रत्येकाचं काम आहे की आपले निसर्ग आपण जपला पाहिजे. हा ठेवा आहे अनमोल आणि तो आपण जपला पाहिजे. परंतु असं न करता अनेक आस्थापनं, अनेक कॅफे, अनेक ढाबे जे आहेत ते नियम ढाब्यावर बसून जे आहेत ते अशा प्रकारे कृत्य करतायत आणि हे येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आमच्या सर्वांसाठीच घातक असणार आहे. तुर्तास या पर्यावरण प्रेमींचं खरं तर कौतुक केलं जाते की अशा विषयी ते हात घालून कुठेतरी पर्यावरण वाचवण्याच्या उद्देशाने पुढे येत आहेत आणि एक पाऊल उचलत आहेत. तुर्तास इतकंच, परंतु प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होईल का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बदलापूर पश्चिम असेल किंवा पूर्वच्या भागात असेल, मोठ्या संख्येने आपल्याला जर पाहिलं तर झाडांवरती विद्युत रोषणाई केलेली पाहायला मिळते आणि त्यामुळे मुळे जर कुठेतरी पाहिलं तर पर्यावरण प्रेमी जे आहेत त्यांच्यामध्ये कमालीची नाराजगी पाहायला मिळते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.